Vaijapur शहरालगत असलेल्या वैष्णवी लॉन्स परिसरातून दुचाकी चोरणारे सराईत चोरटे 12 तासांच्या आत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहे. या चोरट्यांच्या ताब्यातून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चोरीच्या 14 मोटरसायकली जप्त केल्या आहे, ज्यांची किंमत 7,65,000 रुपये इतकी आहे. विशेष बाब म्हणजे यातील दोघेही चोरटे हे Vaijapur तालुक्यातीलच रहिवासी आहे. अजिंक्य उर्फ लल्ल्या अनिल बोडखे वय 19 वर्षे, राहणार कारखाना बोरसर व दीपक काकासाहेब जगताप वय 35 वर्षे, राहणार शिवराय रोड Vaijapur अशी अटक केलेल्या दोघाही संशयित आरोपींची नावे आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार Vaijapur शहराजवळ असलेल्या वैष्णवी मंगल कार्यालय येथून अज्ञात चोरट्यांनी बुलेट व एक प्लॅटिना अशा दोन दुचाक्या लंपास केल्याप्रकरणी 12 एप्रिल रोजी Vaijapur पोलीस ठाण्यामध्ये विजय बाबूलाल त्रिभुवन यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ यांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की सदरील गुन्हा करणारा अजिंक्य बोडखे हा लासूर स्टेशनच्या दिशेने येत आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने लासूरगाव शिवारात त्याला ताब्यात घेतले व त्याची विचारपूस केली असता त्याने सदरील वाहन चोरी केल्याचे तपासात समोर आले. यासोबतच त्याने आपला साथीदार दीपक जगताप याच्या मदतीने आपण अत्यंत कमी भावात चोरी केलेली वाहने विकतो असे देखील त्याने तपासात सांगितले आहे. यातील आरोपी अजिंक्य बोडखे याने Vaijapur परिसरातील Sai lawns, Subhadra lawns, Draupadi lawns, panchayat समिती परिसर, धुमाळ मंगल कार्यालय कोर्ट परिसर अशा गर्दीच्या परिसरातून, याचप्रमाणे शिर्डी व येवला या परिसरातून सुद्धा दुचाकी वाहनांची चोरी केली असून ही सर्व वाहने त्याने त्याच्या कारखाना चौफुली बोरसर परिसरात शेतामधील पत्र्याच्या चाळीमध्ये लपवून ठेवली असल्याचे त्याने पोलिसांना तपासादरम्यान सांगितले. दोघांनाही पुढील कारवाईकरिता Vaijapur पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून या प्रकरणाचा अधिक तपास Vaijapur पोलीस करीत आहेत.